आयुष्यामध्ये अगदी छोटं जरी संकट आलं तरी आपल्याला वाईट वाटतं, आपण निराश होतो, उदास होतो, खचून जातो. त्यातल्या त्यात हेच संकट जर आपल्या जवळच्या माणसानं धोका दिल्यामुळे आला असेल तेव्हा मात्र पायाखालची जमीन सरकते. कारण आपली माणसं आपल्याला नेहमी जवळची वाटत असतात, त्यांचाच आपल्याला जास्तीचा आधार असतो. पण जेव्हा हीच माणसं आपल्याला धोका देतात तेव्हा मात्र संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतं आणि विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न आपल्या मनामध्ये पडतो. अशा वेळी फक्त या माणसाला आठवा. हा माणूस गेली कित्येक वर्ष कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला अक्षरशः सक्षमपणे तोंड देतोय, जास्तीचा आराम न करता वनवन फिरतोय, तोंडानं बोलायला त्रास होतोय, तरी सुद्धा हा माणूस तळमळीनं पोटतिडकीनं त्याचे विचार मांडतोय. आयुष्यभर कमवलेला पक्ष, त्याचं चिन्ह, एवढंच काय कमवलेली विश्वासातली अगदी जवळची माणसं देखील या माणसाला सोडून गेली, तरी हा खचला नाही, घाबरला नाही, डगमगला नाही. अहो पक्ष राजकारण सोडा, माणसाची उमेद आणि जिद्द पहा. या वयात देखील अशा अडचणीच्या परिस्थितीमध्ये नव्या उमेदीनं कामाला लागणं हे काय खायचं काम नाहीये. पानगळ झालेल्या वृक्षाला पुन्हा पालवी फुटावी आणि नवचैतन्य फुलावं असा हा माणूस वरचेवर फुलतोय. त्याचं कारण एकच आहे, ज्यानं शून्यातून विश्व निर्माण केलंय त्याला पराभवाची किंवा आपल्यापासून कोणीतरी दूर जाण्याची, आपल्या हातातून काहीतरी निघून जाण्याची अजिबात भीती नसते. त्यामुळं आयुष्यात कधीही पराभव मानू नका, हार मानू नका. नव्या जिद्दीनं, उमेदीनं पुन्हा कामाला लागा. यश तुमच्या पायावरती पुन्हा पुन्हा लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही.